नमस्कार, मी मयुरी तुमचं स्वागत करते. तर आज आपण आमच्या गावी जशी दाणे वांग्याची साधी पातळ भाजी जशी आम्ही बनवतो तशी मी तुम्हाला बनवून दाखवते. खूप साधे आणि सिंपल आहे. चला तर मग करूया. आणि ती पण कुकरमध्ये करूया म्हणजे झटपट होईल. आणि ती पण कुकरमध्ये बनवायची आहे एका शिट्टीत. आता दाणे वांग्याची भाजी बनवायची आहे म्हटल्यावरती वांगी तर लागणारच ना, त्यामुळे मी इथं दोन वांगी घेतलेत आणि वरण्याच्या शेंगा सोलून घेतलेले आहेत, तुम्ही बघताय. यानंतर आता पहिल्यांदा सगळ्यात अगोदर काय करायचं की गॅसवरती कुकर ठेवायचा, गॅस चालू करायचा आणि त्यामध्ये एक पळी मी तेल घातलं आहे. तेल जास्त पण गरम नाही करायचं आहे, थोडंसं गरम झाल्यानंतर इथे वांगी चिरून घेतलीत, ती पाण्यात ठेवून दिलीत, नाहीतर काळी पडतात. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यात टाकायचे आहेत वांगी आणि सगळी वांगी टाकून झाल्यानंतर त्याच्यात वरण्याचे दाणे टाकायचे जे धुवून घेतलेले आहेत. दोन्ही आता चांगलं व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. जास्त पण परतायचं नाही, नाहीतर वांगी काळी पडतात आणि ती व्यवस्थित शिजत नाहीत जास्त तेलात भाजल्यामुळं. त्याच्यामुळे इथंपर्यंतच भाजून घ्यायचे. आणि याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ घातलं आहे, ते हलवून घेते. त्यानंतर मी इथे चवीनुसार मला जसं हवं आहे तसं चटणी घातली आहे. हे कोल्हापुरी लाल तिखट आहे, आमच्या इकडे याला चटणी असं म्हणतात. हे चांगलं आता मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर थोडंसं आता ह्याच्यात पाणी घालायचं. जास्त पाणी घालायचं नाही कारण आपण हे कुकरला लावणार आहे. आणि कुकरचं झाकण झाकल्यानंतर फक्त एकच शिट्टी करायची, त्याच्यामध्ये वांगे आणि वरण्याच्या शेंग्यांचे दाणे हे व्यवस्थित शिजून होतात. फक्त एकच शिट्टी करायची आहे. आता मी इथे कुकरला झाकण लावून घेते आणि गॅस जे आहे ते मीडियम फ्लेमवरती ठेवायचं आहे, जास्त पण ठेवायचं नाही आणि कमी पण ठेवायचं नाही, मध्यम गॅसवर ठेवायचं आहे. आता कुकरला एक शिट्टी झालेली आहे. आता आपण कुकर उघडून बघूया व्यवस्थित शिजली आहे का.
पातळ भाजी एकदम व्यवस्थित शिजली आहे, तुम्ही बघताय. ती प्लेटमध्ये काढून मी घेतलेली आहे. खूपच कमी साहित्यात फक्त ही केलेली आहे भाजी. ह्याच्यात जास्त काही साहित्याची गरज पण नाही आणि खूप म्हणजे खूप छान लागते भाताबरोबर, खूप छान लागते. आणि सोबत दही असेल तर विषयच नाही. जर तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. जर अजून कोणत्या विषयावरती व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करायला विसरू नका. Thank you.